म्हणजे सर्वसामा सर्वसामान्य कामगार असेल सर्वसामान्य नागरिक असेल वेगवेगळ्या योजना सांगितल्या जातात मोठमोठ्या मुट घोषणा केल्या जातात पण माझ्या माता भगिनीनं कळत की कि महिन्याचा किराणा भरत असताना किती घालमेल होती हे माझ्या माता भगिनीनं कळत आता दिवाळी झाली दिवाळीचा किराणा भरताना कळलं म्हणजे एकीकडून सांगितलं जात होत लाडकी बहीण आणि माझ्या बहिणीला दाजी सांगत होते करंजाकर दिवाळीला ती खोबरं किसायला जात होती तेव्हा कळत होतो खोबरं एकशे चाळीस रुपयाचं दोनशे रुपये झालं दाजीने सांगितलं शंका गेली त्याला डावा तीनशे वाढला आणि ही जर परिस्थिती प्रत्येक वेळी हो असेल इतकंच नाही तर आपली लहान लेकरं जे शाळेत जातात त्यांच्या शिसपेन्सिल आणि रबरावर सुद्धा अठरा टक्के जीएसटी आहे सर्वसामान्य मध्यम वर्गीय माणूस ज्या मोटरसायकल घ्यायला गेला असेल दिवाळीला तेव्हा त्याच्या मोटरसायकल वर अठ्ठावीस टक्के जीएसटी म्हणजे पन्नास हजाराची मोटरसायकल असेल तर वरचे सोळा हजार रुपये हे फक्त तुम्ही जीएसटी भरता विचार करा मोटरसायकल वर अठ्ठावीस टक्के जीएसटी आणि मगाशी हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरचा उल्लेख केला त्या श्रीमंतांच्या हेलिकॉप्टर वर फक्त पाच टक्के जीएसटी आमच्या पोरांच्या टक्के जीएसटी आणि श्रीमंतांच्या हिऱ्यावर फक्त तक तीन टक्के जीएसटी हा जो फरक आहे या फरकामध्ये दोन वर्ग तयार झाले एक आहे वर्ग तयार झाला एक नाही वर्ग तयार झालाय आणि मग भारतीय जनता पक्षाच जे हम दो हवाई दो च चा सरकार चालू असत म्हणजे केवळ ठराविक उद्योगपतींचा भल होण्यासाठी तुमच्या माझ्या खिशातून सगळं काढलं जातं त्यांच्या तिजोरीत भरलं जात आणि तुम्हाला मला फक्त पोस्टर दाखवली जातात दिवाळीला गेला असेल बहिणीकडे भाऊबीजाला वळून घेतला असेल बहिणीला भाऊबीज टाकली असेल प्रेमाने टाकली का नाही दादा पण बाहेर आल्यावर बॅनर ला लावला का लावायला पाहिजे ना राव अमुक अमुक एवढ्या रुपयाची भाऊबीज टाकली लावला बॅनर चांगलं वाटलं असतं का हा जर हे तुम्हाला चांगलं वाटलं नसतं तर ज्यांनी तुमच्या खिशातून पैसे काढून घेतले तुमच्या दह्यावरून तुमच्या प्रत्येक खरेदीवरून पैसे काढून घेतले या महायुती सरकारने जेव्हा बॅनर लावले त्यांना काय उत्तर देणार त्यांची फार महत्वाची गोष्ट म्हणजे खर तर लोकसभेला झाली मतांची कडकी म्हणून यांना विधानसभेच्या आधी बहीण झाली होती लाडकी पर चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई अठवा दो नजर चौदह चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सो में कैसे सिमट गई अटवे ना पंद्रह लाख पत्ते अकाउंट दूर बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सो में कैसे सिमट गई इसलिए भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके इसलिए भाई दादा भाओ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके तुम्हें गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह हा गमती तो विषय सोड़ा महत्वा तो परवा सुधा कोलहापुरा भारतीय जनता पक्षा राज्य एक खासदार हा राज्यसभेचा खासदार विधान करतात व्यासपीठावरून विधान करतात आणि म्हणतात की ज्या माता भगिनी सरकार मधून लाडली लाडकी बहीणचे लाभ घेत असतील आणि इतरांच्या सभेला जात असतील त्यांचे फोटो काढून आम्हाला पाठवा म्हणजे माझ्या तमाम माता भगिनींच्या टळ्याच्या मस्तकात झाली असं हे वाक्य आहे के के की एकीकडे सरकार सांगतं की आम्ही लाडकी बहीण म्हणतो पण भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार जेव्हा हे म्हणतात तेव्हा त्यांचा जो हेतू आहे तो स्पष्ट होतो तो म्हणजे हा हो हो सन्मान नाही हे तुमचं मत खरेदी करण्याचा प्रयत्न आहे आणि मत खरेदी करण्याचा जर प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून केला जात असेल तर मग हिशोब करावा लागतो पंधराशे रुपये महिन्याचे म्हणजे दिवसाची किती झाली काही म्हणजे रोजंदारीवर जाणाऱ्या आमच्या माता भगिनीचा रोज सुधारण्याच्या पेक्षा जा जास्त आहे अशा पन्नास रुपयामध्ये जर आमचं भविष्य आणि आमचं मत विकत घेण्याचा जर हेतू भारतीय जनता पक्षाचा असेल तर त्यांना त्यांची जागा आता दाखवण्याची वेळ आलेली आणि त्यामुळे या योजना करत असताना आमच्या महत्वाच्या प्रश्नांकडून आधी दुर्लक्ष केलं जातं हे दुर्लक्ष कशा कशा करून केलं जात अनेक ठिकाणी जाती धर्माचा विषय येतो पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षावाले तुमच्याकडे एप्रिल मध्ये झालं जोरदार जय श्रीराम हा हो ओके नाही झालं की नाही म्हणायला आपल्या काही हरकत नाही आपल्याही देवायचं की जय श्रीराम म्हटलं तर जय श्रीराम म्हणायचं पण त्याच वेळी ज्या हाताला काम असत त्याच्यात खरा राम असतो हे आम्ही मानतो आणि त्या हाताला काम आणि माझ्या तरुणांच्या हातचा रोजगार हा जर कोणी हिरावून नेला असेल तर तो भारतीय जनता पक्षाने नेला दोन अडीच वर्षांपूर्वी ज्या पद्धतीने पक्ष फोडण्यात आले चिन्ह पळवण्यात आली आणि पक्ष फोडून चिन्ह पळवून जे सरकार स्थापन करण्यात आलं ते नेमकं कशासाठी <laughs> वेदांता फॉक्सकॉन असेल बे, असेल टाटा एअरबस असेल साडेपाच लाख कोटी रुपयांची गुंतवणूक ही महाराष्ट्रातून इतर राज्यात गेली मराठी तरुणांच्या हातचा रोजगार गेला आपली पोरूजी इथं नाक्याला बसून राहतात ना या पोरांच्या हाताला रोजगार मिळाला असता हा रोजगार परराज्यात गेला हा परराज्यात रोजगार नेण्याचं काम जर कोणी केला असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं आता सोलापूर साठी तर वेगळ्या बोलायची गरज नाही मी येता अनेकांना प्रश्न विचारला सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये नेमके प्रश्न काय